तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या YouTube चॅनलवरती. तर भावांनो तुमच्यासाठी घेऊन आलो एकदम खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये फुल टू एडिटेबल असणार आहे भावांनो. P L P file plus Pixel लॅबमध्ये ही आपण डिझाईन केलेलं आहे, जे की तुम्ही थंबनेलला बघितलं असेल Abhar banner. ओके भावांनो, Abhar banner केलेला आहे जे की आपण केलेलं आहे हिंदीमध्ये. तुम्ही त्याचं भावांनो ट्रान्झॅक्शन करू शकता मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये तुम्ही चेंजेस करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघत चला, संपूर्ण समजावून तुम्हाला सांगितलेलं आहे मी या व्हिडिओमध्ये. ओके, तर काय करायचं आहे, लेअरवरती बघू शकता मेन मुद्दा असणार आहे आपली साईज. साईजसाठी बघू शकता दहा one zero twenty four pixel आणि हाईट असणार आहे वन टू एट झिरो, जे की बाराशे ऐंशी पिक्सल. ओके, जे करून आपण जास्त डिझाईनसाठी वापरतो. ओके, तर तुम्हाला बॅकग्राऊंडला एक खतरनाक ग्रीन कलरचा भावून मी एक कलर मारून तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, तो काय करायचा आहे, आहे तसं ठेवून द्यायचा आहे, त्याचा आपल्याला काही संबंध नाही आहे. ओके, त्याच्यावरती जो येणार आहे बॅकग्राऊंड, ओके लक्षात ठेवा, हा बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता दोन पार्टमध्ये मी मर्ज करून घेतलेला आहे. तुमच्याजवळ जो बॅकग्राऊंड असेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. मी याला दोन पार्टमध्ये काय केलेलं आहे तर तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे भावनो की जिथे आपले टेक्स्ट येणार आहेत तिथे आपण फोटो वगैरे सर्व एडिट करणार आहे, तो पोर्शन आपल्याला दिसावा म्हणून मी असे दोन पार्टमध्ये याला मर्ज केलेला आहे, जेणेकरून एकदम खतरनाक एक लुक येईल आणि आपल्या डिझाईनला. पा पासवर्ड भावनो आपण तीन स्टेपमध्ये सहा अंकीमध्ये तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. ओके, तर काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघत चालायचं आहे. त्याच्यानंतर आता बघू शकता ज्यांचं भावना तुम्हाला Abhar banner बनवायचा आहे त्यांचा खतरनाक एच डी इमेज घ्यायचा आहे. सिम्पली त्या काय करायचं, जर तुमचा जो कलरफुल इमेज असेल तर याला काय करायचं आहे, सिम्पली त्या त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक करायचं इथे एवरती येऊन खाली जो मधला ऑप्शन आहे त्याच्यावरती जाऊन स्क्रोल करून घ्या. स्क्रोल केल्यानंतर इथे कलर आणि फिल्टर्सचा ऑप्शन असेल तिथे जाऊन याला काय करायचे, कॉन्ट्रॅक्ट वाढवून घ्यायचा आणि त्याची ब्राईटनेस जी असणार आहे ती कमी करून घ्यायची. कमी केल्याच्यानंतर असं ब्लॅक अँड व्हाईट त्याचा इफेक्ट होऊन जाईल. ओके, तुम्ही इथे बघू शकता तो ब्लॅक अँड व्हाईट असा इफेक्ट झाल्याच्यानंतर ओके, नाहीतर तुम्ही काय करू शकता, तुमचे जे फोटोपिया तुम्हाला माहीत असेल तिथे जाऊन तुम्ही एडिट करू शकता कलर ब्राईटनेस. ओके, तसं करून घ्यायचं आहे. पहिला पासवर्ड आहे ट्वेंटी फोर चोवीस. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तो सिम्पली ते ॲड करून घ्यायचा. त्याच्यानंतर वरती पोर्शन येणार आहे, इथे बघू शकता. ओके, पोर्शन आपण हा काय केलेला आहे, एक सिम्पल इथे इथे शेपच घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, असा एक आपण शेपच घेतलेला आहे. सिम्पलरित्या बघू शकता तुम्ही, हाही शेप आहे, हाही शेप आहे. मी तुम्हाला सिम्पल एडिट करून दाखवतोय. ओके, काय करायचं याला कलरवरती जायचं आहे. कलरवरती गेल्याच्यानंतर जो तुम्हाला कलर पाहिजे असेल तो तुम्ही इथे ॲड करू शकता, तुमच्यावरती आहे. मी ग्रीन दिलेला आहे, तुम्ही पण आहे तसं ठेवून द्या, जेणेकरून आपण एकदम डिझाईनसाठी ॲक्युरेट कलर यूज करत असतो, लक्षात ठेवा. ओके, अंडो करतोय. अंडो घ्यायच्यानंतर जिथं असेल तिथे आपल्या जागेवरती सेट होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर आता आपण फक्त दोनच फोटो आपण इथे ॲड केलेले आहेत आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता हे दोन फोटो बघू शकता तुम्ही. ओके, मी हे पी एन जीमध्ये करून घेतलेले आहेत. ओके, सर्व फोटोपियामध्ये जाऊन क्रॉप करून मी खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये इथे एडिट केलेले आहे, तुम्हाला मी दाखवून देतो. ओके, तर काय करायचं आहे सिम्पल इथे इथे बघू शकता हा जो त्यांचा उभा इमेज आहे भावांनो, एकदम नातकुल असा डिझाईन असणार आहे. ओके, तर काय करायचं आहे त्याला जराही न क्लिक करता पुढे यायचं आहे. ओके, पुढे आल्याच्यानंतर आहे तसं सेट करून ठेवलं आहे. तुम्ही ह्या पोर्शनमध्ये तुमचे जे फोटो असणार आहेत ते तुम्ही इथे सेट करू शकता. ओके, ते करून घ्यायचे आहेत. करून घेतल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर जे आता आपण टाईप करणार आहे इथे बघू शकता तुम्ही. ओके, त्यांचं जे नाव असणार आहे आभार, इथे बघू शकता वरती आपण काय लिहिलेलं आभार आहे. ओके, हा इन्फिनिटी पाच नंबरचा खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये फॉन्ट आहे भावांनो, तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड केला आहे Plp मध्ये. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता त्याला कलर ग्रेडियंट मारलेला आहे, जो की वरती आहे भावांनो एकदम लाईट येलो आणि खाली आहे भावांनो व्हाईट. ओके, असा पोर्शन घेऊन आपण आभारचं नाव लिहिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर हे पुढं आपण मराठीमध्ये न लिहिता हिंदीमध्ये, कारण की आपल्याला भावांनो ऑर्डर आली होती हिंदीमधून. ओके, तर आपण हे हिंदीमधून केलेलं आहे. मेरे जन्मदिन के अवसर पर आप सभी के द्वारा प्रेषित शुभ विवाह संदेश मुझे आता आशीर्वाद के रूप में प्राप्त हुआ. ओके, तर दुसरा पासवर्ड आहे चाळीस. तर भावांनो काय करायचं इथे बघू शकता हे सर्व आपण काय केलेलं आहे हिंदीमध्ये लिहिलेलं आहे. ओके, तर हिंदीमध्ये लिहिलेलं आहे ते तुम्ही मराठीमध्ये पण ट्रान्सलेट करू शकता. ओके, जराही न क्लिक करता पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता जे काय असणार आहे भावांनो, जो तुम्ही ऑर्डर येईल त्यांचं इथे नाव लिहायचं. इथे खाली बघू शकता Abhar banner. ओके, धन्यवादसाठी पण हा पण एक पी एन जी आपण घेतलेली आहे, तुम्हाला माहीत असेल. ओके, आणि ते खाली बघू शकता सर्व एडिटेबल आहेत हिंदीमध्ये भावांनो, सर्व तुम्हाला मी प्रोव्हाइड केले आहे, तुम्ही याचं मराठीमध्ये ट्रान्सलेट करू शकता. ओके, सम सिम्पल सर्व मराठीमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितले तुमच्या विवाहाच्या यूट्यूबवरती. ओके, नक्कीच व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला. फुल टूमध्ये स्टेप बाय स्टेप मी सांगितले काय काय यूज केलेलं आहे, काय काय लेअर भावना तुमच्यासाठी मी याच्यामध्ये ॲड केले आहेत, सर्व समजावून सांगितलेले आहेत. ओके, हा जो अशोक गोटन, ओके तुम्हाला त्या इथं दिसत असेल. ओके, हे जे अशोक गोटन आहे त्याच्यामध्ये आपण पी एन जी केलेलं आहे. तुमच्याजवळ जो फॉन्ट असेल तो तुम्ही इथे ॲड करून तुम्ही तुमचं नाव वगैरे लिहू शकता. ओके, बाकी सर्व एडिटेबल आहे, फुल टू एडिटेबल आहे. ओके, बॅकग्राऊंड सकट सर्व तुम्ही एडिट करू शकता, बघू शकता. ओके, बॅकग्राऊंड तुम्हाला काय करतोय मी इथे मूव्ह करून दाखवतोय. ओके, इथे बघू शकता हा जो बॅकग्राऊंड आहे त्याला हाईड केल्या कारणाने तो साईडला गेला असल्या कारणाने बघू शकता. आता आपण काय करणार आहोत, सेट झालेला बघू शकता बॅकग्राऊंड इथे बघू शकता मूव्ह करून दाखवतोय तुम्हाला, बघू शकता एकदम त्या फोटोंच्या पाठीमागे बघू शकता बॅकग्राऊंडला एक आपण काय केलेलं आहे बॅकग्राऊंड तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, फोटोंच्या मागे खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. नक्कीच व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये स्टेपमध्ये भावना हा हिंदीमध्ये Abhar banner केलेला आहे, तुम्ही याचं कन्वर्ट मराठीमध्ये करू शकता. फुल टू एडिटेबल असणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला. पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. ओके, तीन स्टेपमध्ये सहा अंकीमध्ये पासवर्ड आपल्या या Plp फाईलला तुम्हाला मी प्रोव्हाइड केला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसरा पासवर्ड आहे भावांनो ट्वेंटी टू बावीस. ओके, धन्यवाद.